महिना मोठ्या परिश्रमाचा, भरपूर लाभासह खर्चाचा. जे लोक तुमची परीक्षा घेण्याची चेष्टा करतात त्यांचा निकाल लावण्याचं सामर्थ्य ठेवा. ही बाब मीन राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अत्यंत संवेदनशील शांत लोकांची रास म्हणून मीन राशीची विशेष ओळख आहे. ही गुरुदेवांची जलतत्वाची रास आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मीन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. मीन राशीचे स्वामी गुरुदेव मेष राशीत म्हणजे तुमच्या धनस्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांनी तुमच्यासाठी पत्रिकेत अर्थत्रिकोण पूर्ण केलेला आहे. राशी स्वामी जेव्हा धनस्थानात विराजमान असतो तेव्हा तो धनप्राप्तीच्या विविध योजना आखत असतो. याशिवाय तुमच्या राशीमध्ये राहू, रवी आणि शुक्र हे तीन ग्रह विराजमान आहेत. विशेष बाब म्हणजे भोगविलास आणि ऐश्वर्याचे कारक असलेले शुक्रदेव तुमच्या राशीत उच्चीचे झालेले आहेत. त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. त्याच पद्धतीने या काळात तुमचं व्यक्तिमत्व देखील विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल. वाणीत उग्रता येणं, वाणीमुळे आर्थिक नुकसान होणं यासारखे प्रश्न निर्माण होताना दिसत आहे. विशेष बाब म्हणजे शनिदेवांच्या साडेसातीचा हा पहिला टप्पा तुमच्यासाठी बऱ्यापैकी त्रासदायक असून देखील राहू देखील तुमच्या राशीत बसलेला आहे. परिणामी एरवी सगळ्यांशी प्रेमाने वागणारे तुम्ही या काळात नकळत तुम्हाला राग येतोय. त्या रागाचा प्रभाव तुमच्या नातेसंबंधावर होत आहे, म्हणून त्या दृष्टीने काळजी घ्या. योग्य पद्धतीने नाती जपावीत आणि नात्यांमध्ये दुरावा येऊ देऊ नका असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ते तुमच्यासाठी महत्त्वाचं राहील.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. या काळात शुक्रदेव तुमच्या राशीत विराजमान आहेत, तिथे ते उच्चीचे आहेत. त्यामुळे या काळात तुम्ही उत्तम परिश्रम कराल. एरवी मीन जातक अनेक वेळा परिश्रम टाळण्याचा प्रयत्न करतात, मात्र या काळात तुम्ही हार्डवर्क आणि स्मार्टवर्क या दोन्ही गोष्टी एकाच वेळी करणार आहात. त्याचा दीर्घकालीन लाभ तुम्हाला सुरू असलेल्या साडेसातीत सातत्याने होणार आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना फारसा लाभदायक म्हणता येणार नाही, कारण या काळात तुमच्यासाठी फारसे शुभयोग नाहीत. तसंही या गोष्टी काही दररोज घेतल्या जात नाही. तसंच या गोष्टी जर शुभयोगावर घेतल्या गेल्या तर त्या लाभदायक देखील ठरतात. म्हणून कुठल्याही प्रकारची घाई न करता शुभयोगांची प्रतीक्षा करावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. अनेक वेळा शुभयोगांवर आपण जेव्हा एखादी वास्तू घेतो तेव्हा नंतर त्या वास्तूची किंमत वाढवून मिळत असते, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी या काळात अभ्यासामध्ये थोडे अधिक परिश्रम करणं आवश्यक राहील, तेव्हाच तुम्हाला अपेक्षित यश प्राप्त होऊ शकतं. इष्टदेवांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी इष्टदेवांची आराधना करा. दररोज इष्टदेवांचं नाव घ्या, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. विवाह जुळण्याचे देखील फारसे योग या महिन्यात तुमच्यासाठी नाहीत, मात्र पुढील महिन्यात परिस्थिती पुन्हा एकदा बदलणार आहे, ही बाब लक्षात घ्या. जे जातक कलेच्या क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांनी या काळात उत्तम यश मिळेल, तर फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना सर्वसामान्य यश प्राप्त होईल. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना उत्तमच म्हणता येईल, कारण या काळात तुम्हाला उत्तम आरोग्य प्राप्त होणार आहे. अर्थात योग, प्राणायाम, ध्यानधारणा या गोष्टी तुमच्यासाठी आवश्यक आहेत. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल तर पुढील तारीख मिळवण्यासाठी प्रयत्न करणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. हितशत्रूंच्या कारवाया सुरू राहतील. कर्जाची आवश्यकता असेल तरीसुद्धा कर्ज मिळवताना थोडा संघर्ष तुम्हाला करावा लागेल, त्यामुळे खूप गरज असल्याशिवाय कर्जाचा विचार करू नये हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता या दोन्ही आघाड्यांवर प्रचंड प्रगतीचे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत.
म्हणजे तुम्ही हार्डवर्क कराल, स्मार्ट वर्क कराल, या दोन्ही कार्याचे अत्यंत शुभ परिणाम तुमच्या कर्तृत्वावर दिसून येतील. नोकरीमध्ये इतर सहकाऱ्यांच्या तुलनेत तुमचा स्वतःचा वेगळा असा प्रभाव पडेल. त्या प्रभावामुळे तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश होतील. साहजिकच त्यातून तुमच्यासाठी प्रगतीच्या संधी निर्माण होतील. व्यावसायिक जातक या काळात प्रचंड संघर्ष करतील. व्यवसाय वृद्धीसाठी विविध प्रकारच्या योजना आखतील आणि यश खेचून आणतील. थोडक्यात या दोन्ही दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी प्रगतीचा राहील. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या राशीमध्ये शुक्रदेव विराजमान असून त्यांनी तुमच्यासाठी मालव्य राजयोगाची निर्मिती केलेली आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो. त्यामुळे त्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय राशी स्वामी आणि कर्मेश असलेले गुरुदेव धनस्थानात बसून तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहेत. त्यामुळे या काळात तुम्हाला धनलाभ निश्चितच प्राप्त होणार आहे. म्हणून हा देखील अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. असे अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत आणि त्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहेत. म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी पुन्हा एकदा गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते तुमचे कर्मेश देखील आहेत. गुरुदेव या काळात स्वस्थानापासून पंचमात आणि चतुर्थेश व सप्तमेश यांच्यासह विराजमान आहेत. त्यामुळे अर्थातच या काळात तुम्ही उत्तम कर्म कराल, नियोजनबद्ध कर्म कराल, त्यातून तुम्हाला यशासह योग्य तो लाभ देखील प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहेत. त्यांच्या या स्थितीचा अर्थ म्हणजे या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम कराल, योग्य कर्म कराल, त्यातून मोठा लाभ कमवाल आणि तेवढाच मोठा खर्च देखील तुमचा होईल. म्हणजे लाभ होऊन देखील त्याचं फारसं समाधान तुम्हाला प्राप्त होणार नाही, ही बाब लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे व्ययेश देखील आहेत. या काळात ते तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहेत. तसंच भाग्येश आणि धनेश असलेले मंगळदेव देखील तेवीस तारखेपर्यंत तुमच्या व्ययस्थानात आहेत. त्यामुळे महिन्यातील पहिल्या तीन आठवड्यामध्ये तुम्ही अनेक बाबतीत अनेक खर्च करणार आहात. मुख्य बाब म्हणजे कुटुंबातील एखाद्या व्यक्तीसाठी त्याच्या आरोग्यासाठी तुमचा मोठा खर्च होताना दिसून येत आहे.
याशिवाय दैनंदिन खर्च देखील प्रत्येक व्यक्तीला लागू असतात, ते या काळात तुम्हाला लागू असतील. प्रवासाचेही योग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. ताणतणाव खूप मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे, म्हणून मेडिटेशन करणं तुमच्यासाठी महत्त्वाचं राहील. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने या महिन्यात मीन जातकांसाठी नऊ, अठरा आणि सत्तावीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर सात, पंधरा आणि पंचवीस हे दिवस अशुभ आहेत. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. या उपायांमध्ये ब्रेसलेटचा देखील समावेश आहे. त्यानुसार एप्रिल महिन्यातील उपायांचा विचार केला असता मीन जातकांसाठी एमेथिस्ट ब्रेसलेट परिधान करण्याचा उपाय सूचित करण्यात येत आहे. हे ब्रेसलेट धारण करणाऱ्यांची साडेसाती आणि शनिदेवांच्या दोषापासून मुक्तता होते. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अमेथिस्ट ब्रेसलेट हे नीलम रत्नाचे उपरत्न आहे. ते परिधान केल्याने शनिदेवांचा शुभ प्रभाव वाढतो असं मानलं जातं. तसंच तुमच्या आजूबाजूला असणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. दोन तीन आठवड्यातच त्याचा प्रभाव दिसायला लागतो. हा जांभळा आणि वांगी रंगाचा खडा असतो, म्हणून याला जामुनिया या नावाने देखील ओळखतात. इंग्रजीमध्ये याला अमेथिस्ट म्हणतात. शनिदेवांच्या दोषांपासून सुटका होण्यासाठी हे रत्न खूप चांगलं आहे. विशेषतः तुमच्या राशीच्या जातकांसाठी हे रत्न लाभदायक असतं. मात्र मेष, कर्क, सिंह, वृश्चिक, मकर या राशीचे जातक देखील हे रत्न परिधान करू श- शकतात. असं मानलं जातं की जामुनिया रत्न धारण केल्यामुळे शनिदेवांची साडेसाती, ढय्या, महादशा, अंतर्दशा या सर्वांपासून सुटका होते. हे रत्न परिधान करण्यासाठी शनिवारी शनिदेवांच्या होऱ्यात नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्वरम. हा मंत्र अकरा वेळा म्हणून हे रत्न परिधान करावे, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी एप्रिल दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आपण बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितींसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.